So hello guys, welcome to my mini blog. तर गाईज, आज चालले कामावरती. आज आ, बघू शकता कामावर तर जायचं माझा ब्लॉग बघू शकता. आज लास्टरचा असू शकतं, कारण की मी आता ब्लॉगिंग बंद करतो. म्हणजे लास्टरचं म्हणजे चुकीचं बोललो वाटतं मी, सॉरी. लास्टरचं नसेल, मी आहे तुमच्यासाठी. कामाला पण दररोज जायत जाईल, फक्त ब्लॉग पण येत जातील, कधी कधी येत जातील. काय आता दररोजचं ब्लॉग बनवायचं बंद करतो काहीच मी. एक वर्ष झालं काही दररोज ब्लॉग बनवत जाऊ, पण काहीच तर त्यांना झाला उपयोग. दोन लाईक, तीन लाईक, चार लाईक, पाच लाईक असं जातं. कधी कधी तर लाईकच नसतं व्हिडिओला, मला स्वतः द्यायला लागतं ते बघून बघत ना म्हणा. तर आतापासून मी डेली ब्लॉग बंद करतो आणि आपण डेली आपण आता शॉर्ट्स व्हिडिओ बनवून जाऊ. डेली मिनी ब्लॉग टाकत जाईल मी आता. आणि हे मोठं ब्लॉग मी आजपासून बंद करतो, कारण की आपलं काय ब्लॉगमध्ये आता काय भारी भारी येतात ना, काय दाखणार का तुम्ही पण कसं बघाल, कारण की दररोज कामावर जातो, दररोज कामावर येतो, तेच कपडं तेच दर्शक तो डर्रा मजा नाही येत. आणि छोटे छोटे ब्लॉग होतात कधी कधी, मग ते तुम्हाला बघायला कटाळा येत असेल. ह्याच्यामुळं आपण आता ब्लॉग फक्त चांगलं चांगलं असेल ना ते टाकत जाईल मी आणि चांगलं चांगलं बनवत जाईल. जेवढं पास होत जातील तेवढं पास बनवत जाईल आणि मी स्वतः मेहनत करत जाईल. आता तसं डोंगरांगरावर जात जाईल ब्लॉग बनवायला ना, काही ना काही दाखवत राहील. हे असं दररोजचं मी डेली ब्लॉगिंग माझी झाली, एक वर्ष झालं काहीच. आज मी बंद करायचं ठरवतो डेली ब्लॉगिंग, कारण की काही टाकू शकत ना तर काय नुसतं चॅनलचं वाट लावू दररोज दररोज. जुन्याने व्हिडिओ टाकतो कधी कधी न दररोज कामावचं तर कामावर जातो ना, कामावर जातो हेच तर काही फक्त तोंडात बोलतो त्याच ऐकतात तुम्ही, दुसरं काहीच नाही बघत. तुमचं पण बरोबर आहे, माझं पण बरोबर आहे. मी पण आता शॉर्ट्स व्हिडिओ आपले शॉर्ट्स आहे ना, दररोज मिनी ब्लॉग बनवत जाईल आणि ते कामावर तर असतील भाई. आणि हे मोठं ब्लॉग आहे ना आपलं, फक्त कधी कधी येतील किंवा रविवारी कुठे गेलो फिरायला किंवा कधी आपली पार्टी असली, फार्म हाऊसला असलो किंवा कुठं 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 म्हणजे टाकत जाईल मी. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्याकडे चांगलं चांगलं ब्लॉग आणत जाईल आणि चांगली एडिटिंग असेल, शंभर टक्के एडिटिंग एडिटिंगला टायमिंग देईल. आणि तुम्ही नक्कीच ते ब्लॉग बघत जा आणि नक्कीच सपोर्ट करत जा त्या ब्लॉगला. या चॅनलवरती येतील फक्त. आता डेली ब्लॉग यायचं बंद करता हो, काय मजा नसेल तुम्हाला बघायला त्याच्यामुळं, बाकी काहीच नाही. कारण की एक दोन लाईक एक दोन व्ह्यू म्हणा हे बरोबर नाही वाटत, म्हणून कशाला फुकट टाईम वेस्ट करू, त्यापेक्षा आपलं मिनी ब्लॉग बनवत जात आहोत आणि डेली ब्लॉग बंद करतो. काही परत सांगतो तुम्हाला. चला मग काही लास्टरचा होता ब्लॉग, मी डेली ब्लॉगमधला एक वर्ष झालं डेली ब्लॉग बनवलं काहीच हिंमत नव्हती सोडली. आता पण काय म्हणजे आपलं काही मूड ऑफ ना झाला कसल्याबद्दल, काय मूड ऑफ झाले मग आता काही तुम्ही मला लाईक नाही करत, या नाही करत, त्याच्याबद्दल ना मी ब्लॉग बनवून करत. पण पण कसं आहे, जाऊ दे, मी पण काय नवीन नवीन याद दाखवतो, वर्षभर याद दाखवू, आता हेच रस्ता दाखवू. हा येतील टॉपचं ब्लॉग येतील. आणि आपल्या बॉडी दररोज फरक होतो बॉडी आपल्या. आता केलेली खायला लागल्या दररोज जातो कामावर केलेली आणतो. येतील काहीच ब्लॉग दोन दिवसान, तीन दिवसांनी, एक हप्त्यान, पंधरा दिवसांनी असं ब्लॉग येतीलच, टेन्शन घेऊ नका. ब्लॉग बघत राहा, मला माहिती आहे जेवताना ब्लॉग बघता तुम्ही. तो आणखी तर दररोज बघतो वाटतं, त्याचा कमेंट येतो, तो विनायक भगत एक बघतं, बाकी आपली पोरं भरपूर बघतात. आणि आणखी भावा आता दररोज ब्लॉगला येणार, फक्त कधी कधी येतील ते पण डायरेक्ट एडिटिंग करून येतील, भारी एडिटिंग करून येतील. चल मग बाय बाय भावा. कुठं चाललो ना आहे कामावरच, पण येतील. तुम्हाला लास्टर तर गेट दाखवतो घे आज परत एकदा कामावरचा. लास्टर म्हणजे का मी मरलो वरती ना चाललो लगेच. आता मस्त की मला पण ब्लॉग बनवणं पण एक मस्त आहे रे माझ्यासाठी, पण ना बनवलं का दिवसभर असंच जातं कटलून. बनवलेलं काहीतरी करताव असं वाटतं, काहीतरी करताव स्ट्रगल. काल तर स्ट्रगल व्हायला लागलं ब्लॉग बनवलं म्हणजे. चॅनल पण मॉनिटाईज तीन हजार वॉच टाईम झालता, फक्त एक हजार बाकी आहे. तो पण करू आपण आस्ते आस्ते, बघू कसं वाटतं आता. कधी कधी ब्लॉग बनवून बघा. ज्वालामुखी आपलं गेट, गेट नंबर टू. या यो डेली ब्लॉग लास्टचा असेल आपला, कधीतरी बघायला भेटेल फ्युचरमध्ये. कारण की सुजल सुजल भाई मी स्वतःवर की दररोज ब्लॉग बनवतो आणि कधी एंड केला त्या बघायला. हे बघा गेट कामावरचा, कामावरचा चालले. जबाबदारी आली सतरा वर्षाच्या मुलावर, माझ्यावर ना अजून आली पॉवरफुल. या जातो काम आहे मला काहीच. पंधरा वर्षाचा होतो ना त्या दिवशी कामाला जातो, पंधरा वर्षाचा पण नव्हतो, तेरा वर्षाचा होतो दिवशी कामाला जायचो. आता एकोणीस वर्षाचा झालो. या डच्चक डच्चक. इथं पण वर्ष झालं कामाला लागलो. आणि आपल्या ब्लॉगिंगला पण वर्ष झाला, डेली ब्लॉगिंगला दररोज दररोज ब्लॉग टाकून टाकून. आता बघू. चला मग गाईज, बघितलं असेल लास्टरचा गेट आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. वाट बघा, नक्कीच नवीन ब्लॉग घेऊन येईल भारीवाला तगडावाला, आणि त्याने एडि एडिटिंग बिडिटिंग भरपूर असेल. चला तर guys, bye bye, tata, miss you.